नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय खुशखबर आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. बघा काय आहे अपडेट. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय हे महागाई भत्त्याचा दर 46 वरून 50% करण्यात आला आहे. बघा, राज्य सरकारने दिलेल्या आदेशानुसार 1 जानेवारी 2024 ते 30 जून 2024 या कालावधीतील थकबाकीसह जुलै 2024च्या वेतनाबरोबर वाढीव महागाई भत्ता रोखीने देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महागाई भत्ता वर्षभरातून दोनदा वाढत असतो आणि 1 जानेवारी आणि 1 जुलै मात्र निर्णय उशिरा घेतला जातो. आज जो शासन आदेश काढण्यात आला आहे त्यात 1 जुलैपासून 4% महागाई भत्त्यात वाढ असं नमूद करण्यात आलं आहे. शासकीय, निमशासकीय कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी या सगळ्यांना हा महागाई भत्ता मिळणार आहे. बघा पुढे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून अशा 6 महिन्याच्या थकबाकीसह हा महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. बघा, एकूणच 6 महिन्याचं थकबाकीसह या ठिकाणी महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. महागाई भत्ता आधी केंद्र सरकार जाहीर करतं आणि नंतर राज्य सरकार निर्णय घेतं. त्यानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. याआधी 1 जानेवारी 2023 रोजी महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली होती. त्यावेळी 42% महागाई भत्ता देण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानंतर जुलै 2023 मध्ये महागाई भत्ता वाढला नाही, परंतु 23 नोव्हेंबर 2023 रोजी महागाई भत्ता वाढवण्यात आला होता. 42 वरून 46% महागाई भत्ता करण्यात आला होता आणि त्यावेळी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्याचा वाढीव महागाई भत्ता हे नोव्हेंबरच्या वेतनात देण्यात आला होता. दरम्यान जानेवारीत महागाई भत्ता वाढला नाही, त्यामुळे आता जुलै महिन्यात महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. त्यानुसार आता जानेवारीपासूनच महागाई भत्ता जुलैच्या वेतनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. बघा, यावर होणारा खर्च हे संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात. त्या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा.
बघा कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आहे. एकूणच या ठिकाणी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आत्ताची खुशखबर आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.